कुणाला ऐकायची आहे? हात वर करा. गोष्ट कुणाला ऐकायची आहे? हात वर करा. सगळ्यांना गोष्ट आवडते का? सगळ्यांना गोष्ट आवडते का? आवडते. ओके, हात खाली, हात खाली. गोष्टीचं नाव आहे पाण्याचा पैसा. पाण्या. एका गावात एक गवळी राहायचा. एका गावात एक गवळी राहायचा. जानू नाव त्याचं. जानू नाव त्याचं. जानूकडे आठ म्हशी होत्या. जानूकडे आठ म्हशी होत्या. पहाटे लवकर उठायचा. पहाटे लवकर उठायचा. दूध काढायचा. दूध काढायचा. किटलीत भरायचा. किटलीत भरायचा. जवळच्या गावी जायचा. जवळच्या गावी जायचा. त्याचा धंदा जोरात चालला होता. त्याचा धंदा जोरात चालला होता. जसजसे त्याला पैसे मिळू लागले, जसजसे त्याला पैसे मिळू लागले, तसतसे त्याची पैशाची हाव वाढू लागली. त्याची पैशाची हाव वाढू लागली. जास्त पैसे मिळवण्यासाठी, जास्त पैसे मिळवण्यासाठी तो दुधात पाणी मिसळू लागला. तो दुधात पाणी मिसळू लागला. किटली घेऊन शहरात गेला.
किटली घेऊन शहरात गेला. आज त्याला पैसे मिळणार होते. आज त्याला पैसे मिळणार होते. पिशवीत मोठी रक्कम भरली. पिशवीत मोठी रक्कम भरली. तो नदीच्या खाली झाडाखाली जेवण करून झोपला. तो नदी शेजारी झाडाखाली जेवण करून झोपला. थोड्या वेळाने एक माकड झाडावरून खाली उतरलं. थोड्या वेळाने एक माकड झाडावरून खाली उतरलं. माकडानी पैशाची पिशवी उचलली. माकडानी पैशाची पिशवी उचलली आणि पटकन झाडावरून झाडावर जाऊन बसला आणि पटकन झाडावर जाऊन बसला. माकडानी पैशाची पिशवी उघडली. माकडानी पैशाची पिशवी उघडली. एक नोट काढली, आलटून पालटून पाहिली. एक नोट काढली, आलटून पालटून पाडली पाहिली आणि नदीत फेकून दिली आणि नदीत फेकून दिली. दुसरी नोट काढली, आलटून पालटून पाहिली, नदीत फेकून दिली. दुसरी नोट काढली, आलटून पालटून पाहिली, नदीत फेकून दिली. सर्व नोटा आलटून पालटून पाहिल्या, फेकून दिल्या. सर्व नोटा आलटून पालटून पाहिल्या, फेकून दिल्या. काही नदीच्या पात्रात पडल्या, काही नदीच्या पात्रात पडल्या, काही जमिनीवर पडल्या, काही जमिनीवर पडल्या. पिशवी रिकामी झाल्यावर पिशवी फेकून दिली. पिशवी रिकामी झाल्यावर पिशवी फेकून दिली आणि माकड पळून गेलं आणि माकड पळून गेलं. गवळ्यांनी जाऊन बघितलं.
काही पैसे जमिनीवर पडलेले. गवळ्यांनी जाऊन बघितलं, काही पैसे जमिनीवर पडलेले. त्यांनी ते गोळा केले, त्यांनी ते गोळा केले, मोजून पाहिले, मोजून पाहिले. जेवढे सकाळी होते त्याच्या निम्मेच होते, जेवढे सकाळी होते त्याच्या निम्मेच होते. जानू विचार करू लागला, जानू विचार करू लागला, मी दुधात निम्मे पाणी मिसळत असे, मी दुधात निम्मे पाणी मिसळत असे, त्यामुळे देवानी मला शिक्षा दिली, त्यामुळे देवानी मला शिक्षा दिली. पाण्याचे पैसे पाण्याला दिले, पाण्याचे पैसे पाण्याला दिले, दुधाचे पैसे मला दिले, दुधाचे पैसे मला दिले. माझ्या हावरटपणाची मला शिक्षा मिळाली, माझ्या हावरटपणाची मला चांगलीच शिक्षा मिळाली. दुसऱ्या दिवशीपासून दुधात पाणी मिसळणं त्यांनी बंद केलं. दुसऱ्या दिवशीपासून दुधात पाणी मिसळणं त्यांनी बंद केलं. त्याच्या गिरायकांना चांगलं दूध मिळायला लागलं, त्याच्या गिरायकांना चांगलं दूध मिळायला लागलं. त्याचा धंदा खूप वाढला, तो खूप श्रीमंत झाला. अशी आहे ती गोष्ट. पानी का पैसा पानी में, पानी का पैसा पानी में, पानी का पैसा पानी में.